पूर्व विभाग श्री हिंगुलांबिका देवी देवालय व Icon College of Fire Engineering and Safety मॅनेजमेंटच्या संयुक्त विद्यमाने गुणवत्ता असूनही आर्थिक परिस्थितीमुळे कित्येक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित असतात, त्यामुळे मागील तीन वर्षांपासून उपक्रम हाती घेतलेला आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन सोलापूर शहर भाजप अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांच्या हस्ते झाले. यासमयी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर विकास मंचचे सदस्य उद्योगपती केतन शहा, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल तसेच सोलापूर विकास मंचचे सदस्य करिअर काउन्सिलर योगीन गुर्जर हे उपस्थित होते. कार्यक्रमास भावसार समाजाचे उपाध्यक्ष साई क्षीरसागर, राजू हिबारे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात गुणवंतांचे अभिनंदन करून भविष्यातील कारकिर्दीविषयी त्यांना शुभेच्छा दिल्या व सामाजिक उपक्रमाचे कौतुक करताना आणखी जास्तीत जास्त गरजूंना लाभ कसा देता येईल याविषयी कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन केले. पाच गरजू विद्यार्थिनींना दुचाकी सायकल आणि दीडशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयकॉन कॉलेजचे संस्थापक प्राध्यापक सत्यम दुधनकर यांनी केले, तर आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे, विद्यार्थी पालकवर्गाचे तसेच मुख्यमंत्र्यांचा दौरा अर्धवट सोडून विनंतीस मान देऊन आलेल्या अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर यांचे विशेष आभार पूर्व विभाग हिंगुलांबिका देवी देवालयाचे अध्यक्ष विजय महेंद्रकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयकॉन कॉलेजचे रवी मुसळे सर तसेच त्यांच्या संपूर्ण टीमने सहकार्य केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.